मी किचनमध्ये होती, मला माहीत नव्हतं ईश्वरी काय करते आणि काय नाही. आणि ती बोलली मला टी व्ही बघायचं वगैरे, तर मी तिला बोलली शोना काहीतरी काहीतरी ड्रॉइंग कर, मला बघायची खूप दिवस झाले तू ड्रॉइंग नाही केली आहे. तर ती थोडीशी अँग्री झाली माझ्यावरती. मग नंतर मग तिला काय झालं काय माहिती, नंतर आली आणि तिने तिचं टेबल घेतलं, स्टडी टेबल, आणि त्याच्यानंतर चालू केलं आणि तिने सर्च केलं आणि असं काहीतरी सर्च केलं आणि असं काहीतरी तिने ड्रॉ केलं ना की झालं, वहा मैं पिघल गई. तर तुम्ही बघा आता काय केलं.
तुझ्यासाठी बनवलं बघ वरती स्क्रीन मध्ये हे मी बनवते आणि सांगते how to draw a heart with wings for mom.
Thank you Shona, thank you so much,
I love you so much.
love you.
Love you.
तू किती छान ड्रॉइंग करते आणि एकदम परफेक्ट यार. You are my cute little artist. Very good Shona, very good. दमला माझा बच्चा. किती मस्त केलं शोना, असं युनिक वाटतंय बघ.
थांब दाखवते.
तू त्याचं पूर्ण कॉपी नाही केलं, थोडं थोडं कॉपी केलंस आणि तुझं काहीतरी बॅकग्राऊंड पण छान दिलंस. I love this seriously Ishwari, thank you so much.
I love you mummy.
Ishu तू किती परफेक्ट आहे ड्रॉइंगमध्ये,
I know.
कारण तुला आवडते ड्रॉइंग है ना,
Huh.
तुला आर्टिस्ट व्हायचं आहे ना. Super Shona, I love you so much.
I love you so much too. Guys, when you make your mother angry, make card like cards like these so your mother will be happy and give you love, and they will forget about the angriness that was spreading in their mind. So if you make cards, they will re- they will relieve and will be very happy and will be very proud of you. So make these things for your mom when they're angry. It's it's very nice. You can show your art to your parents, like your mom or dad. If your mom is angry, if your dad is angry, make cards like these. They will be happy with you only. Correct. Guys, मी माझी मम्मासाठी बनवलं हे मॉम I love you हे, पण मी पप्पासाठी नाही बनवलं, पण मी बनवलं पप्पासाठी हे.
Santa Claus. तुला माहिती आहे मी का सांता क्लॉज बनवलं? कारण ना all daddies are Santa Claus only because they make our wishes come true only. Because, because they are our Santa Claus, own Santa Claus. They complete all wishes we want. If we want a toy, candy, they do anything for us. They are our only, only Santas. So we don't need to, to tell Santa, come here, Santa, come here. Real Santa? No, no, no. We already have Santa. Santa give us so much love. And the wishes we want in our mind is love. Candy, toys, less of them. Less candy, toys, less. But love, wow, mwah, hachala. It's all bigger. So, make a for your dada and mama. So they be happy. They will forget about the angriness. Karas.
आता ड्रॉइंग करून ईश्वरीने मला सरप्राईज दिलं, आता मी तिला सरप्राईज देणार. हा आमच्या दोघींचा गेम चालूच असतो, एकमेकींना सरप्राईज द्यायचं. तर तिला मी नॉर्मल रोज चपाती देते, पण आज मी हार्ट शेपवाली चपाती देणार आहे तिला. मला बघायचं तिचं रिॲक्शन कसं असणार आहे. असंच करत राहायचं, थोडंसं चेंज, म्हणजे मुलांना पण ते आवडतं आणि त्यांच्यासाठी काहीतरी स्पेशल करायचं. तर मी ठरवलं आज तिला चिकन नगेट द्यायचं, हार्टवाली चपाती द्यायची. एका चपातीचे मी आठ पीसेस केलेत. मग सध्या मी डेकोरेट करताना तुम्हाला दाखवताना पाचच दाखवणार आहे, अं, कारण ते दिसताना छान दिसेल. तर नगेट मी फ्राय केले आणि मी म्हटलं चला I love you पण लिहावं ईश्वरीला सॉसने, म्हणजे तिला आवडेल. तर कसं वाटलं प्रेझेंटेशन मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि ईश्वरीची रिॲक्शन बघा की तिला काय वाटतंय.
Mama, you gave me super surprise. What? I love you, Mama. I love you too. Mwah. Mamma, मी बघितलं तू हार्डवेअर चपाती बनवलं, पण ते चिकन नगेट आणि हे सॉस ना, ते बिग सरप्राईज आहे mamma. I love you so much. I want to give you also. This is Chef Kiss. If you guys don't know what is Chef Kiss, look, this is it. Mwah.
<laughs>
Mama, you made mwah. Yummy, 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 yummy in my tummy.
Enjoy your meal. Happy?
Happy!
खरंच?